महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीचे रणधुमाळी चालू आहे आणि आम्ही आता आहोत वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 11 येथील. या प्रभाग क्रमांक 11 मध्ये दोन्ही बी सैनेकडून मशाल या चिन्हावर जे आपली उमेदवारी लढवत आहेत ते म्हणजे सतीशजी मने आणि दुसरे प्रभावती मोरे. हे दोन्ही उमेदवार प्रभाग क्रमांक 11 मधून याच ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून या प्रभागामधून निवडणूक लढत आहेत. सध्या आम्ही थेट त्यांच्याच ऑफिसमध्ये आहोत. येणाऱ्या 2 तारखेला म्हणजे मतदान आहे आणि आपण मतदारांपर्यंत जे पोहोचत आहात, काय अजेंडा घेऊन आपण पोहोचत आहात, काय सांगणार?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, हा आपल्या वसमतमधील एकमेव प्रभाग असेल जिथे नगरसेवक हे स्वतःनी तयार झालेले नाही, तर प्रभागातील नागरिकांनी या दोन्ही उमेदवाराला आपलं मताने तुम्ही दोघांनी उभं राहावं असा एक ठराव आम्ही घेतला आणि त्या ठरावाच्या आधारे हे दोन नावं समोर आलेत, जिथे की सतीश प्रकाश मनी आणि आमच्या प्रभावतीताई मोरे. हा एक महिलांचा एक ठराव झाला आणि पुरुषांचा एक ठराव झाला. त्या ठरावामध्ये हे दोन नावं आल्यामुळे यांना आम्ही उभं केलंय.
बरं, जर आपल्याला संधी दिली तर आपण या प्रभागामध्ये कोणत्या अशा समस्या आहेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करा?
आमचा हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 11, हा एक OBC ward आहे आणि या वॉर्डामध्ये सर्व काही नागरिक जे आहेत सर्व सुज्ञ नागरिक आहेत आणि बहुतांश नागरिक हे सुशिक्षित आहेत. तर या प्रभागामध्ये जर पाहिलं तर हा आमच्या प्रभागामध्ये सर्वात पहिले शिक्षणावर आम्हाला भर द्यायचा आहे. आमच्या या प्रभागामध्ये एकही इंग्लिश स्कूल नाही आहे. आम्हाला इथे विद्यार्थ्यांना एक उत्तम दर्जाचं शिक्षण मिळेल यासाठी. आणि बाहेर जर पाहिलं आपल्या प्रभागाच्या जे काही आहे इथे एकही आपल्या समजा या प्रभागाच्या बाहेर आपल्या वसमतमध्ये जर पाहायला गेलं तर जे काही शाळा आहेत, इंग्लिश स्कूल आहेत, त्या पूर्ण हायवेच्या बाजूला आहेत आणि इकडच्या लोकांना ते परवडेबल नाही आहेत. तर त्यासाठी आम्ही यांना एक इंग्लिश स्कूल देतोय, जिथे या मुलांना समजा इकडच्या नागरिक प्रभाग क्रमांक 11तील विद्यार्थ्यांना इथे फ्री ऑफ कॉस्ट इंग्लिश स्कूलचं शिक्षण मिळेल.
शिक्षणासोबतच काही नगरातल्या समस्या आहेत, त्या म्हणजे कचऱ्याच्या असतील, नाल्यांच्या असतील आणि सगळ्यात महत्वाचा पाण्याचा प्रश्न वसमत शहरामध्ये सगळ्यात महत्वाचा आहे, तर तो तुम्ही सोडवण्याचा कसा प्रयत्न करा?
आमच्या इथे जर पाण्याचा जर प्रश्न म्हटलं तर पाण्याचा जसं पहिले आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आम्हाला पाणी 2 टाइम येत होतं. आता पाणी येतंय पण ते कधी 4 दिवसाला, कधी 8 दिवसाला, त्याचा टाइमचा पत्ता नाही. या सर्व कामाचं नियोजन आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्रत्येक जागी या आमचं एक तुम्ही जर ॲडव्हर्टाईज पाहिली असेल, समजा आम्ही ज्या प्रकारे आम्ही AIद्वारे आमच्या जे उमेदवार कशा प्रकारे काम करतील याचा एक आम्ही ॲपही दिला आहे. समजा तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही तुमच्या न्यूजमध्ये हे दाखवा की आम्ही कशा प्रकारे पाण्याचं नियोजन करणार आहोत, ते त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की आम्ही पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे ते.
पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न जे महिलांसाठी जे आहे, तर महिला एक उमेदवार आहेत आणि एक पुरुष आहेत, तर महिलांच्या काही समस्या आहेत ते आपण सोडवण्याचा कसा प्रयत्न करणार?
आता महिलांच्या समस्या म्हटलं तर तुम्ही पाहताल, मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की हा तुमचा वार्ड आहे, बहुतांश महिला ह्या शिलाई काम करणाऱ्या आहेत किंवा काही ना काहीतरी वर्क करत असतात. तर या महिलांसाठी आम्ही काय केलं, एका टेक्स्टाईल मिल्सशी आमचं बोलणं झालेलं आहे. त्या टेक्स्टाईल्स मिल्समधून आम्ही काही कच्चा रॉ मटेरियल आणणार आहोत आणि त्या रॉ मटेरियलद्वारे या महिलांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर मी एका कंपनीबद्दल बोलतोय, अशा आमच्या बऱ्याचशा जणांसोबत यांच्या असं बोलणे झालंय आणि त्याद्वारे महिलांना एक येथे रोजगारही मिळेल आणि सर्व गोष्टीचे आम्ही तिथे उपलब्धता करून देऊ.
शिक्षण आणि महिला या दोन्ही गोष्टीवर आपण काम करणार. युवकांसाठी काय असेल?
सर्वात आता युवकाबद्दल बोलायचं गेलं तर युवक बेरोजगारी आपल्या इथे बहुत झाली आहे. जसं तुम्हाला मी असं बोललो, आता मी एक एक सांगायचं म्हटलं तर आता आम्ही या प्रभागामध्ये आम्ही सर्वात पहिले तर आम्ही या क्षेत्रामध्ये नवीन आहोत आणि आम्ही जे काही हे ठरवलंय हे सर्व नागरिकांनी मिळून हे ठरवलेलं आहे. आणि राहिला तुम्ही म्हणताय रोजगारीचा प्रश्न, यावर आम्ही सर्वजण एक विचार केलेला आहे की मुलांना कोणत्या प्रकारे आपल्याला कुठे ना कुठेतरी कशा प्रकारे व्यवस्था काम दिला जाईल आणि कशा प्रकारे काम दिलं जाईल याचाही आम्ही एक नियोजन लावलेलं आहे. आणि त्या प्रकारे सर्व मुलं आपल्या प्रभागातील एकही मुलगा हा बेरोजगार राहणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहोत.
वसमत शहरामध्ये जर बघितलं गेलं तर कोट्यवधी हे घन कचऱ्यावर खर्च केले जातात, मात्र अद्यापही शहरातली म्हणजे घन कचऱ्या तसं व्यवस्थापन व्यवस्थित नाही. जिथं तिथे वसमत शहरामध्ये कचऱ्यांचे ढिगारे दिसतात, याकडे कसं बघता आणि जर आपल्याला संधी दिली तर हे कचरा कसा दूर करता येईल याकडे कसं येईल?
सर, आता मी तुम्हाला याबद्दल आताच नाही सांगू शकणार, कारण आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही एवढं मोठा विचारच केला नाही. आम्ही आमच्या प्रभागापासूनच सुरुवात करतोय. जसं जसं आम्ही पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला स्वतः पाहायला मिळेल की आपला हा प्रभाग क्रमांक 11 पूर्ण वसमत तालुक्यामधून, याचा वसमत तालुक्यातून नाही तर पूर्ण हिंगोलीमधून या प्रभाग क्रमांक 11चं तुम्हाला नाव पाहायला मिळेल की कशा प्रकारे इथे स्वच्छता झालेली आहे, कशा प्रकारे आम्ही जे तुम्हाला अजेंडा चालवतोय त्या अजेंडाचा कशा प्रकारे काम होत आहे ते.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये जे तुम्ही सर्व नागरिकांनी हे उमेदवार दिलेत, याच्या अगोदर असा काही नगरसेवकांनी या नगराचा विकास केला असं वाटते का?
सर, मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे मी कोणावरही टीका नाही करणार. सर्व नागरिकांनी ज्यावेळेस आमच्या उमेदवाराला इथे उमेदवारीने दिली आहे तर यावरूनच आपण समजू शकतो की काय इथं झालंय आणि काय नाही झालं. मी माझ्या तोंडाने सांगायची गरज, मी तुम्हाला सुरुवातच कशापासून केली, आमच्या दोन्हीही उमेदवारांना इथलच्या नागरिकांनी स्वतःहून उमेदवारी दिलेली आहे.
या आरोग्याबद्दल आपले काय उपाययोजना असेल?
सर, आता मानवाचा मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्ण नागरिकांनी असं एक हे केलं आहे की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वसाधारण वार्ड आहे आमचा, तर इथे एका मुलाला जर समजा तब्येत बिघडली असेल एकाची तर कमीत कमी साध्या दवाखान्यात जायचं डॉक्टराकडे गेलो तरी 500 रुपये खर्च लागतो. आणि एकाला समजा काही तब्येत बिघडली की दुसऱ्याची लगेच बिघडते.
ठीक आहे ना? तर सर्वजण पहिले विचार करेल की माझ्या खिशाला किती खर्च येतोय आणि कोणीकडे जायचंय. तर या सर्वांचा विचार करून आम्ही इथे काय केले, प्राथमिक आरोग्य केंद्र हे आम्ही आमच्या प्रभागात आणण्यासाठी याच्यासाठी आम्ही तयारी करणार आहोत, जेणेकरून प्रभागातील सर्व नागरिकांना या प्राथमिक आरोग्य केंद्राद्वारे आपल्यांना इथे उपचार घेता येतील.
बरेच मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात आणि या स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी तयारी करण्यासाठी काय एखादी खास म्हणजे वाचनालय, अभ्यासिका असं काही उभारण्याचं आपलं ध्येय धोरण?
बरोबर आहे सर. तुम्ही आता आम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही देखील इथे मुलांसाठी 2000 पुस्तकांची अभ्यासिका अवेलेबल करणार आहोत. अभ्यासिकाच नाही तर इथे मुलांना 12वी पर्यंतचे जे काही नीटचे क्लास असतील यासाठी देखील ऑनलाईन त्यासाठी आम्ही सुविधा करणार आहोत, जेणेकरून ही लॅब जी आहे 2000 पुस्तकाची असेल, मुलांना सर्व सुविधा त्या लॅबमध्ये अवेलेबल असतील.
धन्यवाद. हे होते प्रभाग क्रमांक 11 मधील उमेदवार. या वार्डामध्ये एकमेव असा वार्ड आहे की जो स्वतः जनतेने या उमेदवारांना उभं केले आणि नक्कीच हे उमेदवारांना जर संधी दिली तर महत्वाचे प्रश्न, इंग्लिश स्कूलचा प्रश्न असेल, महिलांचे प्रश्न असतील आणि पाण्याचे प्रश्न असतील, अशा अतिशय महत्वाच्या प्रश्नावर हे उमेदवार काम करतील आणि या नगराचा विकास कसा करता येईल याकडे लक्ष देतील. परंतु येणाऱ्या 2 तारखेला या नगरातील जनता ही या उमेदवारांना संधी देईल का आणि हे पुढे काय करतील हेही पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येंडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.